नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय परिसर अभ्यास प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. प्रश्न क्रमांक पहिला, त्यातील पहिला प्रश्न अ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिही. 3 गुणांसाठी हा प्रश्न आहे. सूर्य टिंबटिंब दिशेला उगवतो. उत्तर पूर्व. आपल्या महाराष्ट्राची राजधानी टिंबटिंब आहे. मुंबई. टिंबटिंब नावाचा पक्षी चिमणीपेक्षा लहान असतो. शिंपी. वाहतुकीची साधने व ती कशावरून जातात ते रेषेने जोडायचं आहे. 4 गुणांसाठी येथे चित्र दिलेले आहेत. सुरुवातीचं चित्र बैलगाडीचं आहे, कच्च्या रस्त्यावरून जाते. त्यानंतर बोटीचं चित्र आहे, बोट समुद्रातून नदीतून जात असते. यानंतर रेल्वेचं चित्र आहे, रेल्वेसाठी रेल्वेचा रूळ वापरला जातो. यानंतर पुढील चित्र बस आहे, त्यानंतर एरोप्लेन आहे, त्यानंतर ट्रक आहे. बस आणि ट्रकसाठी रस्ता वापरला जातो. एरोप्लेन विमानासाठी अवकाशातून विमान जाते. ढग दाखवलेले आहे तिथे चित्र. यानंतर प्रश्न क्रमांक 2, त्यातील अ प्रत्येकी 2 नावे लिही. 3 गुणांसाठी संदेशवहनाची साधने मोबाईल, संगणक, आकाशात उडणारे विमान, पक्षी, निर्जीव वस्तूंची नावे टेबल, खुर्ची. यानंतर प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रथम घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक 1 2025 या ऑप्शनमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत, त्यांचा सराव करा. पुढील प्रश्न ब, जिल्ह्यांची नावे शोधा व नावाला गोल करा. इथे काही नमुना दाखल जिल्ह्यांच्या नावाला गोल केलेला आहे. भंडारा, बीड, नाशिक, सातारा, पुणे, सोलापूर, कोल्हापूर याप्रमाणे तुम्ही अजून जिल्ह्यांची नावे शोधून लिहू शकता. यानंतर प्रश्न क्रमांक 3, त्यातील अ चुकीबरोबर ते लिही. पाण्यात साखर विरघळत नाही. चूक आहे, कारण पाण्यात साखर विरघळते. 2 गुणांसाठी हा प्रश्न आहे. दुसरं वाक्यसुद्धा पहा, खाली दिलेलं आहे. विद्यार्थ्यांनी चुकीबरोबरचं वाक्य व्यवस्थित वाचन करायचं आहे, जेणेकरून उत्तर चुकणार नाही. पूर्णपणे वाक्य वाचन करायचं आहे. टीव्ही सजीव आहे. चूक, टीव्ही निर्जीव असते.
ब प्रश्न, योग्य जोड्या लाव. 3 गुणांसाठी शेळी, गोठा, घोडा, तबेला, कोंबडा, खुराडे. यानंतर प्रश्न क्रमांक 4, खालील प्रश्नांचे उत्तरे लिहा. 3 गुणांसाठी शेतीसाठी आपल्याला कोणत्या प्राण्यांची मदत होते? शेतीसाठी आपल्याला बैलाची मदत लागते. नांगरणी करण्यासाठी, पेरणी करण्यासाठी किंवा वाहतुकीसाठी सुद्धा आपण बैलांचा उपयोग करत असतो. यानंतर दुसरा प्रश्न पहा काय आहे. पावसाचे पाणी साठवले नाही तर काय होईल? पावसाचे पाणी साठवले नाही तर दुष्काळ पडू शकतो, पिण्याच्या पाण्याची कमतरता भासू शकते, शेतीसाठी पाणी उरणार नाही. मेंढीपासून आपल्याला काय मिळते? मेंढीपासून आपल्याला लोकर, मांस आणि दूध मिळते. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.